चेक. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. चेरादेव क्रिकेट संघ सागाव आयोजित सागाव चषक 2025 मॅच नंबर 6, देसाई आणि त्यांच्या अगेन्स्ट काटई. टार्गेट या मॅचमध्ये 47. करंट स्ट्रायकिंग एंडला आहे. बादल मात्रे पहिला चेंडू घेऊन, पहिलाच बॉल सो थेट यष्टी रक्षकाकडे गेलेला आहे. पहिला डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. करणला वाटलं लेगस्टम्पला सोडून जाईल, मात्र तो लेगस्टम्पचा वरतून आलाय थेट प्रवीण मात्रेकडे, जे यष्टी रक्षक आहेत. फिल्डिंगमध्ये काय चेंजेस आपल्याला पाहायला मिळतात. मिड ऑफला 8 ठेवलंय, ऑन साईडला दोन्ही फिल्डर आहेत. लॉंग ऑन मिड विकेट करण पाटीलसाठी. Badal Mhatre over the wicket, across the bat, slog sweep, perfect middle of the blade आणि बॉल थेट आलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या वरतून सीमारेषेच्या बाहेर षटकार. येस अंपायर, वाईट सांगणार कोण अंपायर? हो, एक्स्ट्रा कव्हर मध्ये फील्डर त्या ठिकाणी आहेत. करणची विकेट धोक्यात, ओव्हरथ्रो झालेला, फार वेगाने धावले. करणचाच कॉल होता. विशाल जरूर अगोदर थांबला, पण करण जसा धावला करणने कॉल दिला पहिल्या धाव्याचा. विशाल ही स्ट्रायकिंग एंडला पोहोचलेला आहे. एक धाव पूर्ण होत असताना सिंगलच्या साहाय्याने धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 8 आकड्यावरती. पहिला वाईट, त्यानंतर षटकार आणि त्यानंतर येत असताना आपण पाहतोय सिंगल. रिस्की सिंगल होती. मजा यायला मॅचमध्ये. वाईब आता येतात की हा सामना कदाचित शेवटपर्यंत जाऊ शकतो. 47ला चेस करत असताना सध्या धावा फलकावरती आपण पाहतोय 8. विशाल चौधरी स्ट्रायकिंग एंडला, बादल पुन्हा एक्सप्रिया एंडकडून ओव्हर the विकेटने. ओहो, राईट झाला बॉल, समोर लॉफ्ट करायचा होता, मात्र इथे बॉलच्या पद्धतीनं पडला बरोबर. राईट झालाय, मिस केलं फलंदाजाला, पास आउट झाला विकेट किपरकडे डॉट बॉल. धावा आहेत 8.
एक्स्ट्रा कव्हरमध्ये खेळण्याचा प्रयत्न, तिकेश घेऊन बॉल चालला गलीला. फिल्डर त्या ठिकाणी कव्हर करतात. एक धाव इथे मिळत असताना सिंगलने धावसंख्या आपण जर बघितली तर टोटल स्कोर सध्या आपल्याला पाहायला मिळतोय 9 धावा. 2 बॉल अजूनही बाकी आहेत. 2 बॉल बाकी आहेत. 2 बॉलला कॅपिटलाइज करावं लागेल. 15च्या जवळपास जर पोहोचले 15च्या जवळपास तर चांगली धावगती असेल. जागा बनवली होती करणने, पण बॉल वरती आलाय, चढलाय, राईज झालाय, डॉट बॉल. 9 धावा धावा फलकावरती सध्या आपण पाहतोय. डॉट बॉल आहे. एक बॉल अजूनही बाकी या षटकातील. चान्स घेईल करण पाटील खास करून. मिड ऑनला एक फिल्डर आत आपल्याला पाहायला मिळतोय. एक फिल्डर आपल्याला पाहायला मिळतोय. शॉर्ट थर्डला, गलीला, पॉइंटला, short extra cover, mid off, mid on, on साईडला 2, mid wicket, deep square leg. Badal loft केलाय, straight down the ground. Virendra Sehwag स्टँडच्या वरतून आला षटकार. पहिल्या षटकाचा खेळ संपला. धावा फलकावरती 15 धावा, नो लॉस. काटे बॉल उरले 18 आणि 18 बॉलमध्ये मॅच मध्ये धावा बनवायच्या 32, 32. पहिल्या षटकाचा खेळ संपला. टोटल स्कोर आपल्याला पाहायला मिळतोय 15 धावा. शेवटचा जो षटकार आला तो इम्पॅक्टफुल राहिला डावामध्ये. त्या षटकाराच्या साह्यानं धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ते 15 वरती. 18 बॉलमध्ये या मॅचमध्ये धावा बनवायच्या आहेत अजूनही 32, 32. सेकंड ओव्हरमध्ये बॉलिंग मार्कवरती आपण पाहतोय प्रवीण म्हात्रेला. चेंजेस आपण बघितल्या. प्रमोद म्हात्रे मैदानाच्या आतमध्ये, त्यामुळे या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. बरेचसे बॉलिंग ऑप्शन या संघाकडे, ज्यामध्ये आपण रितेश भोईरला बघू शकतो, ज्यामध्ये आपण हिमांशू म्हात्रेला बघू शकतो, ज्यामध्ये आपण मयूरला बघू शकतो. मात्र आता निवड झाली आहे, ज्यामध्ये मागच्या मॅचमध्ये आपण दक्षलाही बघितलं होतं, जो जबरदस्त गोलंदाजी करत असताना पाहायला मिळाला होता. आता प्रवीण आलाय.
रनवेमध्ये थोडासा अडथळा, पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती चाललाय. 18 बॉल 32 धावांची गरज आहे. हे षटक फार काही सांगून देईल. इकॉनॉमिकल आला, विकेट आला, देसाई पुन्हा कमबॅक करू शकते. त्यासाठी प्रवीण आलाय. फुल लेंथ एक्स्ट्रा कव्हरचा गॅपमध्ये ड्राईव्ह केलाय. दक्षिण चांगली फिल्डिंग, स्टॉप केलंय बॉलला. थ्रो करेल त्या अगोदर एक धाव. सिंगलच्या साह्यानं धावसंख्या जाऊन पोहोचलेली आपण पाहतोय ती 16. 16 धावा धावा फलकावरती पाहायला मिळतात. 17 बॉल, 17 बॉलमध्ये 31, 31, 21 रन आहे. आदर्श पडले संघ सध्या रेस्ट करतोय. दोन सलग मॅचेस त्यांनी जिंकल्या. जबरदस्त खेळ राहिलाय. मयूर ठाकूर, स्वप्नील म्हात्रे, सिद्धांतची गोलंदाजी, वैभव म्हात्रेचा स्लॉग हिटिंग, खेचून मारण्याचा प्रयत्न. प्री डिटरमाइंड शॉट होता, अगोदरच ठरवलं त्याने आणि त्यामुळे चेंडू आणि बॅटचा इथे संपर्क झाला नाही. चांगला बॉल गुडलेंथवरती पडला आणि त्यानंतर तो राईट झाला. प्रमोद म्हात्रे जी यष्टीरक्षक आहे. डॉट बॉल, बॉल बाकी आहेत आता 16, 16 बॉल 31 धावांची गरज. या मॅचमध्ये बॅटिंग करत असताना काटईला. ओ आत आलाय बॉल, शेवटच्या क्षणाला फक्त टच केलंय. शॉर्ट थर्डला बॉल, एक धाव आणि सिंगल धावसंख्या जाऊन पोहोचले पुढे 17. 17 धावा धावा फलकावरती, 30 धावांची अजूनही गरज आहे आणि बॉल बाकी आहेत 15, 15 बॉल 30, 21 रन. मोठ्या फटक्याच्या शोधात विशाल, करण दोघंही आहेत या ओव्हरमध्ये, पण 3 बॉलमध्ये प्रवीणने ते करू दिलं नाही. त्यांचा मागे मास्टर माइंड प्रमोद. ऑन साईडला खेचून मारला, मिड विकेटला फिल्डर थांबला, पहिल्या बाउन्सवरती कव्हर केलं त्याने. चांगली फिल्डिंग, थ्रो येतोय स्ट्रायकिंग एंडला, मात्र विशाली आलाय की अगोदर थ्रो आलाय? अंपायर्स आपल्याला सांगतील. बॅट्समन आउट, फलंदाज बाद.
टोटल स्कोअरचा सध्या आपण विचार केला तर धावा फलकावरती धावा पाहायला मिळतात त्या 18-18ला पहिली विकेट येते. रोहित पाटील ऑन स्ट्राईक आलेला, बॉल बाकी आहेत 14 आणि 14 बॉलमध्ये या मॅचमध्ये 29 धावांची गरज. खेचून मारला, वन हँडेड स्ट्रोक स्वीप करत असताना लॉंग ऑनमध्ये थोडासा लेट झाला होता फटका खेळत असताना, त्यामुळे बॉल गेला लॉंग ऑनला, रितेशने कव्हर केला, सिंगलने धावसंख्या पुढे चालली आहे. सिंगल डबल या ओव्हरमध्ये फक्त पाहायला मिळतात. प्रमोद म्हात्रे यांचं मी खरंच कौतुक करेन, जे या टीमला लीड करत आहेत. त्यांच्याकडे रितेश होता, त्यांच्याकडे मयूर होता, त्यांच्याकडे हिमांशू होता, त्यांच्याकडे दक्ष होता, मात्र त्यामधून प्रवीणला आणलं त्यांनी सेकंड ओव्हरमध्ये आणि आतापर्यंत प्रवीणने जबरदस्त बॉलिंग केली आहे. शेवटचा बॉल पुढे आलाय करण, फुल लेंथ होता, टोला लागलाय. रितेश ऍक्शन मध्ये पहिली धाव वेगाने कंप्लीट केली आहे. सेकंडचा कॉल यावेळेला आहे, थोडासा फंबल वेळ घेतलाय थ्रो करण्यासाठी रितेशने. धावा मिळतात 2, टोटल स्कोर 21. 2 षटकांचा खेळ संपलाय, बॉल बाकी आहेत आता ते 12 आणि 12 बॉल मध्ये या मॅच मध्ये धावा बनवायचा आहेत त्या 16, माफ करा 26. 12 चेंडू 26 धावांची गरज. फिल्डिंग सेट करून घ्या लगेच, अंपायरचा सिग्नल येतोय. टीम रियांश 11 रिची प्रतिष्ठान वाघेश्वर देसाई.
मुख्य व्यासपीठावरती आपण काही सन्मान घेण्यावर आपल्याला जरूर पाहायला मिळतं. ॲडव्होकेट उदय पवार यांना विनंती करतो, तुम्ही यायचं, तुमचं पण या व्यासपीठावरती मान सन्मान सत्कार इथे करणार आहोत. उदयदादा पवार या, आपण इथे तुमचा सन्मान जरूर करणार आहोत. काही सन्मान करतोय उदय पवार, तुम्ही देखील यायचं, आपण इथे करतोय. या व्यासपीठावरती मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक देऊन जरूर इथे आपण सन्मान करणार आहोत. आणि ॲडव्होकेट विनायक पाटील यांचा देखील आपण मान सन्मान सत्कार करणार आहोत. हे सागावचे यांच्याकडून मोलाचं सहकार्य जरूर कोणतीही स्पर्धा असू दे त्यांच्या माध्यमातून जरूर केलं जातं आणि त्यांचा आपण इथे यथोचित सन्मान जरूर करणार आहोत. आमच्या गावचे मिलीजी म्हात्रे यांच्या हस्ते आपण हा सन्मान करणार आहोत. ॲडव्होकेट विनायक दादा पाटील आणि ॲडव्होकेट उदय दादा पाटील यांचा पवार यांचा देखील आपण मान सन्मान सत्कार इथे करणार आहोत.
तर मिलिंद दादा मात्र यांना विनंती करतो तुमच्या हस्ते मायेची शाल आणि प्रेमास प्रतीक देऊन इथे करायचा मान सन्मान सत्कार ॲडव्होकेट आपल्याला जरूर पाहायला मिळत आहे. मोलाचं सहकार्य जरूर त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेत राहिलं आणि ॲडव्होकेट उदयदादा पवार यांचा देखील आपण इथे यथोचित सन्मान करतोय. मायेची शाल आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा देखील इथे करायचा आहे मान सन्मान सत्कार आपल्याला जरूर पाहायला मिळते. मोलाचं सहकार्य जरूर या स्पर्धेला त्यांच्या माध्यमातून आपण बघतोय राहील आहे आणि त्यांना विनंती करतो आपण आपल्या VIP कक्षेमध्ये जरूर सामना एन्जॉय करायचा आहे. आणि इथून जरूर नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला संघ फाईट करतोय ते टीम देसाई आणि त्यांच्यासोबत संघ फाईट करत असताना तो काटाई संघ पाहिला होता. ओटो कॉम्बॉक्स आमचे जवळचे मित्र करंजी कालना जरूर पाहायला मिळतं.
ऑल केला फोर्सने फटका लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर. रोहितचा बॅटमधून सेकंड हिट षटकार. दोन षटकार आलेले आहेत आणि आता दोन षटकारांनी हा सामना पुन्हा एकदा बदलवला आहे रोहित पाटीलने. मागचा मॅचचा खलनायक या मॅच मध्ये देखील जबरदस्त भूमिका अदा करत असताना अंपायरचा सिग्नल येतोय, बॉल पाहिजे. बॉल बाकी आहेत 9 आणि 9 बॉल मध्ये या मॅच मध्ये धावा बनवायच्या आहेत 14. 9 बॉल मध्ये 14 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. गोलंदाज मयूर म्हात्रेला मारलेले 2 षटकार रोहित पाटीलने मॅच मध्ये कमबॅक. जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटईचं. विकेट जर आता आली तर कदाचित या मॅच मध्ये जरूर देता येईल, अन्यथा मी म्हणेन मोमेंटम सध्या काटई संघाकडे. रोहित कॉन्फिडंटली बॅटिंग करतोय, 2 षटकार त्याच्या बॅटमधून. 2 षटकार पहिल्या 3 बॉलमध्ये. गोलंदाज Mayur Mhatre over the wicket. 9 ball 14. खोला टाकलाय समोर कव्हर्सला फिल्डर, मात्र त्या अगोदर मयूरने सेल्फ फॉलोमध्ये जाऊन कव्हर केलं बॉलला. एकदा मिळते सिंगल, धावसंख्या पुढे 34. बॉल उरलेत 8 आणि 8 बॉलमध्ये 13 धावांची गरज या मॅचमध्ये जयदुर्गा माता क्रिकेट संघ काटईला. एकच विकेट पडली, महत्वपूर्ण बाब राहिली. करण पाटील, रोहित पाटील दोघेही आतापर्यंत चांगले खेळलेले, दोघांचा बॅटमधून 2-2 षटकार आलेले आहेत. पारडं वजनदार सध्या काटईचं, पण ही मॅच बदलायला टाइम लागणार नाही मयूरने जर चांगली बॉलिंग केली तर.
8 बॉल 13. समोर फोर्सने फटका straight down the ground, side screen समोर. करणचा बॅट मधून 4 रन, चौकार. 7 बॉल मध्ये 9 धावांची गरज आहे. मॅच मध्ये चौकाराने मॅच फिरली आहे. 2 षटकार 1 चौकार. आतापर्यंत या ओव्हरमध्ये 17 धावा आलेल्या आहेत 5 बॉल मध्ये. मोमेंटम खेचून घेतला रोहित आणि करणने काटाईच्या बाजूने. फोर्सने पुन्हा लॉफ्ट केलाय, समोर झेलची संधी, फलंदाज बाद. शेवटच्या बॉलवरती करणची विकेट. या मॅच मध्ये देसाई अजूनही बाकी आहे. 6 बॉल आणि आता गरज आहे 9 धावांची. दरम्यान ज्यांचं नुकतं शुभागमन होत आहे, ज्यांनी आजवर 80च्या जवळपास बाईक ग्रामीण टेनिस बॉल क्रिकेटमध्ये स्पॉन्सर्ड केलेले आहेत. सागाव चषकामध्ये मालिकावीरची बाईक ज्यांनी आम्हाला स्पॉन्सर्ड केलेली आहे, आमचे मार्गदर्शक काटे ग्रामपंचायतीचे माजी कार्यसम्राट उपसरपंच आदरणीय उद्योगपती काशीराम दादा पाटील यांच्या ठिकाणी शुभागमन. आम्ही आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. त्याचबरोबर राजेशजी पाटील आणि त्याचबरोबर अनिलजी पाटील यांच्या मान्यवरांच्या ठिकाणी शुभागमन होत आहे. सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. सुस्वागतम. क्रिकेटवरती अतोनात प्रेम आहे. पंचक्रोशीमधील स्पर्धा कोणत्याही गावाची असो, मात्र जेव्हा हक्काने हाक मारली जाते आदरणीय काशीनाथ दादा पाटील यांना, तेव्हा नेहमीच आपला माणूस म्हणून ते नेहमीच सहकार्य करत आलेले आहेत. सागाव चषकासाठी ज्यांनी आपल्याला मालिकावीरची बाईक स्पॉन्सर्ड केलेली आहे, असे आदरणीय उद्योगपती काटे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आदरणीय काशीनाथ दादा पाटील यांच्या या ठिकाणी आगमन. आदरणीय अनिलजी पाटील साहेब, आदरणीय राजेशजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत असताना सर्वांचं सहर्ष स्वागत. मॅच सुरू आहे ती आजच्या 8 संघांच्या पोलमधून द्वितीय फेरीमधील दुसरी, अर्थात त्याचा 6वा सामना आहे. काटे विरुद्ध देसाई. धावा झालेल्या 38, टार्गेट असताना 47. 6 बॉलचा खेळ बाकी आणि 6 बॉलमध्ये 9 धावांची गरज आहे काटे संघाला. काटे संघामधूनच आदरणीय काशीनाथ पाटील आपल्याला खेळत असताना पाहायला मिळायचे. त्यांचा गावचा संघ खेळतोय, सो कुठेतरी हृदयामध्ये काटेही जिंकावी ही भावना तर जरूर त्यांच्यात दडलेली असेल. रितेशकडे बॉल आहे देसाईच्या, रितेश भोईरकडे जो लास्ट ओव्हरमध्ये, रितेश म्हात्रेकडे, माफ करा, रितेश भोईर आमचे मॅनेजमेंट टीम मेंबर आहेत. 6 बॉल 9. रोहित पाटील स्ट्रायकिंग एंडला, पहिला चेंडू घेऊन उसरघर गाव एंड कडून रितेश म्हात्रे.
पहिलाच बॉल रितेशचा विरुद्ध रोहितचा रॉकेट. मिड विकेट सीमारेषेला क्लिअर करत असताना आलाय पहिलाच मोठा षटकार या मॅचला खुला करणारा. 5 बॉलचा खेळ बाकी आणि 5 बॉल मध्ये अवघ्या पाहिजेत आता 3 धावा. पहिले 2 ते 3 चेंडू डिसाईड करणार होते की मॅच कोणत्या बाजूने जाईल. आता डिसाईड झाले काटेच्या बाजूने, पण इथूनही कमबॅक होऊ शकतं. मकर संक्रांत चषकामध्ये 6 बॉल 6 धावा झाल्या नव्हत्या, हे तुम्हालाही माहिती आहे. जो संघ या स्पर्धेमध्ये क्वालिफाय देखील झालेला आहे. 44 धावा सध्या धाव फलकावरती आहेत. 47चा चेस, बॉल बाकी आहे. 5 आणि 5 बॉल मध्ये 3 धावांची गरज या मॅच मध्ये. पडलेचे कॅप्टन आणि पडले संघ संपूर्ण येतो या ठिकाणी. कल्याण डोंबिवलीचं क्रिकेट शिस्तीसाठी ओळखलं जातं. 5 बॉल 3, फुल लेंथ आहे, खराब बॉल होता, ऑन साईडला टर्न करण्यात आला रोहित कडून. कदाचित सेकंडचा कॉल असेल. एकच धाव. स्ट्रायकिंग एंडला आपण पाहतोय आता फलंदाज राहुल चौधरी यांना नुकतेच चौथ्या क्रमांकावरती आले. रिव्ह्यू बॅटिंग टीमचा आहे. टीव्ही अंपायर आता चेक करतील एक्झॅक्ट हा बॉल कुठे अटेम्प्ट करण्यात आला फलंदाजांकडून. धावून तर एकदा पूर्ण करण्यात आलेली आहे. सध्याचा स्कोर आपल्याला दाखवतोय 45, पण आज जर नो बॉल असेल तर धावसंख्या पुढे जाईल. सोरकाते आणि मात्रे दोन आपले अंपायर सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मॅच नंबर 6 यानंतर पडलेने 2 सामने जिंकलेत. पडले संघ या मॅचचा विनर सोबत फोर्थ क्वार्टर फायनल खेळ सागाव चषकाची, जो आजचा या चौथ्या अंतिम दिवसाचा 7वा सामना असेल. सेमीफायनलला सेकंड SFला सेमीफायनलला क्वालिफाय झाले जुनी डोंबिवली. त्यांनाही विनंती असेल की आपण रिपोर्ट करा. Review unsuccessful, it is fair delivery. धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात 45. 4 बॉल 2 धावांची गरज. विकेट पहिल्या इनिंगमध्ये पडले होते 2, इथे पडले 2. टॉस आहे काटईचा, म्हणजे विकेट न गमावता 2 ऐवजी 1 जरी आली तरी विजय असेल काटईचा. ओहो, क्लीन बोल्ड, आत आलाय बॉल, राहुल जाईल मैदानाचा बाहेर. तिसरा झटका, आता धावसंख्येचं कंपल्शन असेल. बॉल बाकी आहे 3, धावा देखील बनवाव्याच लागतील काटेला विजयासाठी 2. धावा धावफलकावरती आपण पाहतोय 45. या अगोदर विकेटची बरोबरी होती, पण राहुलची विकेट पडल्या बरोबर विकेट जास्त पडलेत आता काटईचा 3 विकेट पडलेले आहेत. धावा कंपल्सरी 2 बनवाव्याच लागतील. 47चा चेस आहे, 45 बनलेले आहेत. देसाईसाठी महत्वपूर्ण बाब ही आहे की रोहित पाटील ज्याने आतापर्यंत 3 षटकार ठोकलेले आहेत, 21ला not out आहे, तो फलंदाज ऑफ स्ट्राईक आहे. ऑन स्ट्राईक नवीन फलंदाज आलाय अमित पाटील. मॅच ऑन आहे.
बॉल बाकी आहे 3, 3 मध्ये बनवायच्या धावा 2. अमित असेल स्ट्रायकिंग एंडला. सध्याचं फील्ड पोझिशन प्रमोद म्हात्रे यस त्यांचा मागे मास्टर माइंड सध्या फील्ड सेट करण्यात येते त्यांच्याकडून. Silly mid on, silly mid off, short extra कव्हरच्या जवळपास एक फिल्डर. 3 बॉल मध्ये 2 धावा डिफेंड करायच्या देसाईला. ही टास्क जास्त कोणासाठी आहे तर देसाईसाठी आहे, because त्यांना 3 बॉल मध्ये 2 डिफेंड करायचे आहेत. बॅटला बॉल लागला, गॅपमध्ये गेला तर हलगत तुम्हाला 2 धावे पाहायला मिळू शकतात. प्रेशर फलंदाजांवरती जरूर आहे. इंटरेस्टिंग मॅच आहे, काटे विरुद्ध देसाई. सहावा सामना आजच्या अंतिम दिवसातील सागाव चषक 2025. 3 बॉल 2 धावा. अमित स्ट्रायकिंग एंडला, रितेश म्हात्रे. हो वेगाने समोर फलंदाज बाद आहे की इथे आता रनआउट होईल. रनआउट. सो रोहितला आता स्ट्राईक मिळतीये. बॉल बाकी आहे 2 आणि 2 धावांची गरज आहे मॅच मध्ये. What a match. धावा धावफलकावरती सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या 45. 2 बॉल बाकी आहेत, 2 धावांची गरज. जाणे अगोदर धावा बनवलेल्या आहेत, त्यालाच आताही 2 धावा बनवायच्यात कारण रोहित पाटीलला स्ट्राईक मिळाली आहे. राज पाटील ऑफ स्ट्राईक आलाय. कंपल्सरी चेसिंग, त्याचं महत्वपूर्ण कारण विकेट जास्त पडलेल्या आहेत. देसाई संघाने कमबॅक केलंय. रितेश म्हात्रेच्या गोलंदाजाने जर कदाचित पहिल्या बॉलवरती षटकार आला नसता तर आणि मजा असते या मॅचमध्ये, पण जर तरला महत्व फक्त कॉमेंट्री बॉक्समध्ये, मैदानाच्या आतमध्ये नाही. लॉंगॉनला फिल्डर आहे, त्यासोबत मिड विकेटला फिल्डर, ऑन साईडला डीप स्क्वेअर लेग. सध्या फील्ड पोझिशन प्रमोद म्हात्रे तिथून सेट करतात. Silly mid on, silly mid off. Long ऑफचा fielder थोडासा वाईड ऑफ ठेवलाय. डिपिश कव्हर पॉईंटला फिल्डर आहे, शॉर्ट थर्डला फिल्डर आहे. बॉल बाकी आहे 2, धावा पाहिजे 2. काटईचा फलंदाज रोहित स्ट्रायकिंग एंडला आहे. सिली मिड ऑनचा फिल्डर आता आलाय शॉर्ट लेग मध्ये, तिथून तो मागे चाललाय. कव्हर पॉईंटला मागे केलं प्रमोद म्हात्रे यांनी. बॉल कसा टाकणार आहे रितेश, त्या पद्धतीनं फील्ड सध्या सेट केली जाते, पण बॉल तसाच पडला तर कदाचित त्या फिल्डिंगला महत्व असेल, पण त्या व्यतिरिक्त त्या विपरीत जाऊन काटईचा रोहितचा फटका कसा असेल, किती धावा येतील या बॉलवरती? 2 बॉल 2 धावांची गरज. गोलंदाज ते रितेश म्हात्रे, रोहित पाटील स्ट्रायकिंग एंडला.
ओ, पुल करायचा होता मॅच शेवटच्या बॉलवरती. अपील स्ट्रॉंग, स्ट्रॉंग अपील आहे, पण इथे अंपायर्सला देखील माहित होतं, गोलंदाजाला देखील माहित होतं की बॅटची एज नव्हती. 1 बॉल 2 धावांची गरज. Close encounter, what a match. ज्या मॅच मध्ये 6 बॉल 9 पाहिजे होत्या, पहिल्या बॉलवरती षटकाराला 5 बॉल 3चा सामना 1 बॉल 2 वरती आलाय. वा रितेश, खेचून तर आणलाय देसाईच्या बाजूने या मॅचला रितेशने, पण शेवटचा 1 बॉल निर्णय देणार आहे आपल्याला. काटई की देसाई, रोहित की रितेश. 1 बॉल 2. मागचा चेंडू महत्वपूर्ण होता, तेव्हा थोडीशी चान्स होती, आता चान्स नाही. हुकला तो संपला. 1 बॉल 2. खोला टाकला एका बसला फिल्डर. एक धाव तर पूर्ण झालेले, थ्रो आलाय बरोबर नॉन स्ट्रायकिंग एंडला आणि हा सामना जिंकला एका धावेच्या फरकाने रितेश म्हात्रेच्या रियांश 11 जय वाघेश्वर देसाई संघाने. हार्दिक हार्दिक अभिनंदन. जो शेवटपर्यंत उभा राहिला मात्र त्यालाही मॅच फिनिश करता आली नाही. 6 बॉल 9च्या मॅच मध्ये पहिला षटकार आला. 5 बॉल 3 धावा, 2 लाही विजय होता. विकेट पडत गेले, राहुलची विकेट पडली, अमितची विकेट पडली, राजाला त्याला स्ट्राईक मिळाली नाही, रोहित स्ट्रायकिंग एंडला होता, मात्र 2 बॉल मध्ये 2 धावा बनल्या नाही आणि हा विजय एका धावेचा फरकाने मिळवला देसाई संघाने. हार्दिक हार्दिक अभिनंदन. What a match, पैसा वसूल सामना आणि अशाच मॅचेस अपेक्षा असते क्रीडा रसिकांना. चित्त थरारक सामना आपण बघितला. टॉससाठी पडलेचे कॅप्टन आलेले आहेत, आपण टॉस लगेचच करणार आहोत. देसाईचे कॅप्टन या लवकर, कॅप्टन सरळ या मंचावरती, बाकीच्या खेळाडूंनी शेक हँड करा. 8 टफ लक टीम जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई. आणि लगेचच आपण टॉस करूयात. अगोदर या आपण सामनावीरचा पुरस्कार देऊयात. लास्ट ओव्हर 9 धावा डिफेंड करत असताना पहिल्या बॉलवरती षटकार येऊन 5 बॉल 3 धावा बनवून न देणारा गोलंदाज Ritesh Mhatre man of the match. मी विनंती करेन आदरणीय काशीनाथ दादा पाटील यांना आपल्या शुभेच्छा आपण नाणेफेकीचा कौली करावा आणि रितेशला आपण सामनावीरचा पुरस्कार प्रदान करावा. या आपण अगोदर टॉस करूयात, दोन्ही कॅप्टन उपस्थित आहेत त्या ठिकाणी.
आदरणीय काशीनाथ दत्ता पाटील यांच्या हस्ते आपण मान ऑफ the match देखील देणार आहोत रितेशला, कारण अतिशय चांगलं क्रिकेट आहे त्याच्या माध्यमातून आपण बघितलं 9-6 बॉलमध्ये नक्कीच चांगली गोलंदाजी केली रितेश मैदानाच्या आतमध्ये काटीच्या विरुद्ध पूर्णपणे गोलंदाजी आपण जरूर बघितली. अतिशय चांगलं क्रिकेट रितेशच्या माध्यमातून बघितलं आणि सामना आपल्याला.